आमचं चाललेलं आहे आता फर्निचरचं काम. आणि हे आमचे पारुशे महाराज.
ए, अरे, एक मिनिट थांब.
खूप पसारा चाललाय. तू गोळ्या ठेव.
हे कधी खाणार आहे तू आता?
कोण नंतर खाणार आहे, दाखवून आले.
एक मिनिट थांब ना.
आमची रूम आहे. आणि एक दिवस एक गाढव बोलला होता आमच्या पवनरावांना की घरात किती पसारा आहे. आता तुम्ही सांगा की एवढा पसारा असल्यानंतर काय करणार आहे माणसं. सो चला, जसं काम होईल तसं तुम्हाला मी पाठवत.